नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथे पाहू शकता मी घेतलेले आहेत शेंगदाणे. तर आता आपल्याला हे शेंगदाणे 2-3 तास भिजवायचे आहेत आणि ह्याच्यापासून असे छानसे एक रेसिपी करायची आहे. आपल्याकडे ओले शेंगदाणे नसतील तर आपल्याला हा पर्याय निवडायचा आहे. तर आता आपण सुरुवात करूयात. आता हे काय करायचं आपल्याला 2 तासासाठी आपण भिजत ठेवूया शेंगदाणे. आता पाहू शकता आपले हे शेंगदाणे भिजून तयार झालेले आहेत. 2 तासासाठी मी ठेवले होते, भिजत घातले होते. तर अशा प्रकारे चांगले भिजले जातात. तर आता आपण पुढची प्रोसेस करूयात. इथे मिक्सरचं भांडं घेतलेले आहे, त्यात मी लसूण घेतलं आहे, 7-8 पाकळ्या घ्यायच्यात आपल्याला, 5-6 मिरच्या घ्यायच्यात, थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला, आलं, हे शेंगदाणे घ्यायचे, भिजवलेले जे शेंगदाणे आहेत ते टाकायचे आपल्याला, आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आपल्याला. हे मिक्सरवर बारीक करून घ्यायची ह्याची पेस्ट तयार आहे. आता आपली पेस्ट अशा पद्धतीने पेस्ट करायची आहे. आता इथे मी चॉपिंग बोर्ड घेणार आहे. तर आता आपण त्याला 2 बटाटे घ्यायचे आपल्याला भाजी करायला. तर आता आपल्याला साल काढून घ्यायची आपल्याला. अगदी वेगळ्या पद्धतीची आपण भाजी करून बघा तुम्ही. अशा पद्धतीने महिलांना पडणारा प्रश्न नेहमीचाच असतो रोजचा की भाजी काय बनवायची, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी करून बघा, खूप मस्त असे लागते, त्याची टेस्ट खूप छान येते. आता हे आपलं कापून हे साल काढून झालेलं आहे. तर आता मग कट करूयात. आता इथे आपण असं कट करून घेऊयात. खूपही पातळ करायचे नाहीत, अशा पद्धतीने करायचे. जरा पातळ केल्यामुळे काय होतं, लगदा होण्याची शक्यता असते, म्हणून आपण खूप पातळ करायचे नाही. अशा पद्धतीने कट करा. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपल्याला हे थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छानसं तापलं की आपल्याला त्यात थोडंसं जिरं घालायचं.
जिरं छानसं तडतडलं आहे. आपल्याला कोथिंबीर हे घालायचं, कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता झाला की आपल्याला कांदा घालायचा. 2 कांदे मी घेतलेले आहेत. थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, जेणेकरून आपला कांदा पचला जाईल. तर त्याच्यासाठी मीठ घालायचं नेहमी, ज्यावेळेस तुम्ही कांदा भाजताना त्यावेळेस मीठ घालायचं. छानसं भाजून घ्यायचं सोनेरी रंगावर येईपर्यंत. अगदी आयत्या वेळेस आपल्याला भाजी हवी असेल करायचं म्हटले तर आपल्याला पटकन ही भाजी आपली तयार होते. फक्त उठल्यावर आपल्याला तेवढी एक प्रोसेस करावी लागते की जेणेकरून शेंगदाणे आपले भिजत घातले पाहिजे. आता ह्याला छानसं भाजून घेऊयात. कांदा आपला छानसा भाजला गेलेला आहे. आता आपल्याला यात थोडीशी हळद घालायची आहे. एकदम किंचित घालायची, कारण खूप पण घालायची नाही आपल्याला. थोडंसं जिरा धना पावडर घालायची आपल्याला थोडीशी चवीला, कारण त्याच्यामुळे टेस्ट छान येते. आणि जो आपला बटाटा आपण मध्ये मगाशी काप करून ठेवलेला तो आपल्याला घालायचा आहे. छानसं परतून घ्यायचं आपल्याला. आता इथे परतून झालेला आहे आपला बटाटा. तर आता आपल्याला ह्याच्यात आपण मिक्सरवरून जो तयार केलेला आहे ते आपण ते सगळं काढून घेतले. याच्यात मिरच्या आहे त्याच्यामुळे आपल्याला त्यात तिखट वगैरे काही घालायचं नाही. याला हे थोडंसं असं परतून घ्यायचं आपल्याला. ते पाहू शकता असं कडेने तेल सुटलेलं आहे, आपलं छानसं परतून झालेलं आहे. तर आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला अंदाजाने, जितकं गरजेपुरतं आपल्याला लागेल एवढं घालायचं. अगदी भाकरीवर चपातीवर असे आयत्या वेळेस आपल्याला छानशी भाजी आणि एक वेगळ्या पद्धतीची नाही का आपण भाज्या करतो पण आपल्याला ज्या वेगळी टेस्ट असते ती आपण वेगळे जरा काहीतरी चवीचं खा, जरा थोडंसं वेगळं काहीतरी आपल्याला नेहमीच्या रोजच्या भाज्या भाज्या त्याच खाऊन कंटाळा येतो, म्हणून ही अशी वेगळ्या पद्धतीने भाजी करायची आपल्याला.
आता यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे. मगाशी कांद्यात आपण घातलं होतं त्याच्यामुळे आपल्याला थोडंसंच घालायचं, म्हणजे गरजेपुरतं आपल्याला. आणि त्यात जाणार आहे कोथिंबीर आपली छानशी. एक उकळी येऊन द्यायची भाजीला. इतर कुठल्याही लाल तिखट वगैरे वापरायचं नाही आपल्याला, फक्त अगदी मिरच्या घातलेल्या आहेत त्याच्यामुळे आपल्याला लाल तिखट घालायची गरज नाही आहे. आता याला 5 मिनिटासाठी आपण अशी उकळी येऊन देऊया थोड्या वेळासाठी. छानशी उकळी आलेली आहे बघू शकता. तर आता आपली तयार झालेली आहे भाजी आपली मस्त अशी, वास पण छान घमघमाट येत आहे. तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया. तयार आहे आपली शेंगदाण्यांपासून बनवलेली भाजी. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा, अगदी मला कमेंट करून सांगा कशी झाली भाजी. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.